नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. वैष्णवी हगवणेचं प्रकरण सध्या गाजतंय. या प्रकरणामध्ये हे निश्चित आहे की हे हुंडाबळीचं पहिलं प्रकरण नाही आणि दुर्दैवानं वास्तव हेच आहे की हे प्रकरण अखेरचं नसेल. पण आमचा प्रयत्न मात्र निश्चितच असा आहे की अशी प्रकरणं यानंतर घडू नयेत. लग्नामध्ये मुलीला सून म्हणून घरामध्ये स्वीकारण्याच्या बदल्यात वस्तू किंवा रोख रक्कम स्वीकारणं म्हणजे सोप्या शब्दात हुंडा. यात हुंडा मागणारा आणि देणारा दोघंही दोषी आहेत. हुंडा देणार नाही असं म्हणणारी अधिकाधिक माणसं या समाजामध्ये तयार होण्याची गरज आज आहे. तरुण पिढीच्या हुंड्याच्या बाबत भावना काय आहेत? स्वतः लग्न करताना ते खरोखरच हुंडा नाकारतील का आणि तसं ते करू शकतील का, हे आम्ही जाणून घेतलंय.
आता ज्या जनरेशनमध्ये आपण लोक आहोत त्यामध्ये मुली खूप आघाडीवर आहेत. प्रत्येक क्षेत्रात मुली, महिला सगळीकडे आघाडीवरती चालत आहे. सगळ्यात मेन तर पालकांनी अशा घरी नॉलेज किंवा सगळ्यात मेन की पालकांनी अशा घरी रिलेशन बनवू नये जे लोक हुंडा मागतात, because ही पालकांची पहिली प्रिऑरिटी असणं गरजेचं आहे की आपली मुलगी जर खंबीर उभी आहे किंवा आपली मुलगी जर स्ट्रॉंग आहे तर अशा घरात नाही द्यायला हवं.
यांची हुंड्याची जी प्रथा आहे ती प्रथा म्हणजे एक ऋतृत्व ही गोष्ट आहे का ही हुंड्याची प्रथा नाही ठेवली पाहिजे. कारण मुलींना टॉर्चर केलं जातं, आईवडिलांकडनं हुंडा आणा किंवा तोयावरती तो सोनं मागतात, हे ते मागतात, ह्या गोष्टी काही व्यतिरिक्त मागतात, पण आईवडिलांची परिस्थिती नसल्यामुळं त्यांना ते देता येत नाही. तरी आईवडील मजुरी करून काही कवशी न करून ते देतात.
अविकसित पासून विकसनशील होतोय, पण तरी आपल्याकडे मुलींचा आणि स्त्रियांचा प्रश्न चालूच आहे. म्हणजे काय होतंय आपल्या देशात तुम्ही सांगा. दिवसेंदिवस पोरींची छेडछाड प्रकरण, त्यांना असं घरी टॉर्चर केलं जातं, त्यांना मारलं जातं आणि जेव्हा दहेज नाही मिळत तर त्यांची हत्या करून टाकली जाते. हे काय चाललंय? ही जी परंपरा आहे हुंडा देण्याची प्रथा, ही मध्यकालीन युगापासून चालत आलेली आहे, म्हणजे होऊन गेलेली 16-17व्या शतकात तर समजू शकतो, पण आता हे 21वं शतक आहे. देश कुठचे कुठे पोहोचून गेले आणि आपण तिथेच आहोत. म्हणजे किती लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे.
वैष्णवी हगवणेची जी घटना आहे ती आता मी जस्ट 5 मिनिटापूर्वी स्क्रोल केली मोबाईलला आणि ते म्हणजे खूप भयानक आणि दुर्दैवी अशी घटना आहे की ते अगदी छोटं बाळ 9 महिन्याचं आहे तिथे आणि खूप असं म्हणजे क्लेशदायक घटना आहे की त्याचा मी पूर्णपणे विरोध करते. आणि मी आज समाजाला एकच सांगू शकते की हुंडा देणारा जेवढा दोषी आहेस तेवढा घेणारा पण आहे. आणि तुम्ही एका मुलीचं लग्न करताना पहिल्यांदा तिला तुम्ही स्वतःच्या पायावर पहिले उभं करा, सक्षम बनवा आणि नंतरच तिचं लग्न करा.
स्त्री या हुंडाबळीला बळी न पडता एक चांगलं जीवन जगावं आणि हे जे हुंडा आहे हे प्रकरण संपुष्टात यावं हे सर्व अपेक्षा ठेवतो. आणि मी जेव्हाही भविष्यात लग्न करणार या हुंडा प्रकरणाला खरंच नकार करणार अशी अपेक्षा ठेवतो. आणि भविष्यात कोणी वैष्णवी हगवणे असे प्रकरण भविष्यात न येवो अशी अपेक्षा ठेवतो समाजाकडून.
वैष्णवी हगवणेच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा सुद्धा आहे की तिला छळलं जात होतं तेव्हा घरातल्या महिला त्यात सहभागी झाल्या होत्या, किंबहुना घरातल्या महिला छळाच्या केंद्रस्थानी होत्या. वैष्णवीला छळण्याच्या प्रकरणामध्ये तिची नणंद अग्रभागी होती. असं काय कारण असेल की दुसऱ्याची लेक आपल्या घरात आली आहे, तिच्या संरक्षणासाठी महिला म्हणून उभं राहायच्या ऐवजी घरातलीच मुलगी तिला छळत असते.
शशांक हगवणे त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, जे काय वॉच आहे ते माझ्यासमोर घरामध्ये आलेलं आहे, बघितलेलं आहे. आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवली आहे वगैरे, नाही का, की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे.
वैष्णवीच्या बाबतीत
असं माझ्या मिस्टरांना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं ऐकतोय, तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला. मुळात घरचे पण त्रास द्यायचे आणि त्याचे जे कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला, त्याला तसं बोला.
आपल्यासोबत स्वाती साठे जोडल्या गेल्या आहेत. स्वाती साठे या विद्यमान स्थितीमध्ये महाराष्ट्राच्या तुरुंग उपमहानिरीक्षक आहेत. स्वातीजी, माझा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचत असेल तर छोटीशी विनंती आहे, थोडंसं कॅमेरापासून लांब राहा, म्हणजे तुमचा चेहरा अतिशय नीट प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. माझा आवाज आपल्याला येतोय?
प्रसाद सर, आवाज येत नाही आपल्याला.
जी
दोन आवाज येत आहेत.
ठीक आहे, आपण त्याच्यावर काम करूयात. मी आपल्यापर्यंत पोहोचतोच, पण तत्पूर्वी आत्ता या घडीला वैष्णवी हगवणे प्रकरण आपण चर्चेत घेतलेलं आहे आणि या चर्चेच्या निमित्तानं आपल्याला तुम्हाला सहभागी करून घ्यायचं आहे. माझी आवाजाची कनेक्टिव्हिटी नीट होत असेल तर एकदा आपण तपासून घ्याल का?
नाही नाही नाही.
दरम्यान आपण हगवणे कुटुंबाच्या मोठ्या सुनेच्या आणखी काही तोंडून ऐकणार आहोत की त्यानं घरात काय काय भोगलं.
माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस. किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे. आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी. त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो, त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होता की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असल्या की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
वैष्णवी हगवणेचं प्रकरण आपल्या समोर आहे. हे प्रकरण पुण्यासारख्या परिसरात घडलंय, उच्चभ्रू समाजातल्या महत्त्वाच्या घटकांमध्ये घडलंय, आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या परिवारांमध्ये घडलंय आणि सगळ्याला कारण केंद्रस्थानी असलेला हुंडा असं आहे. विशेषतः या भागामध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेतोय, लगेचच परत येतोय.